नमस्कार सगळ्यांना लाईव्हवर. माझ्या लाईव्हवर सगळ्यांना नमस्कार आहे. लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा. जे जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. हाय सगळ्यांना. कोणीच आलेलं नाही लाईव्हवर. हाय दादा, तुम्हाला पण हाय. हाय. माझ्या लाईव्हला लाईक करा. अरे ताई, तुम्ही मराठी आहात का? सॉरी सॉरी डिअर, माहिती पण काही वाईट नव्हतं ते. मी मराठी आहे दादा.
जय भवानी, जय शिवाजी. तुम्हाला पण जय शिवाजी दादा, जय भीम तुम्हाला पण. चपटी चपटी शिवाजी महाराज की जय. जय भीम ताई, जय शिवराय. तुम्हाला पण दादा जय भीम. माणिक दादा, माणिक दादा तुम्हाला पण हाय. जय भीम दादा. काय? राजेश दादा तुम्हाला पण हाय. काय?
आलीच होय लाईव्हला. अगं.
गौरनाथ दादा तुम्हाला पण हाय. अमर श्री स्वामी समर्थ. कुठून आहात? मी पुण्याहून आहे दादा. जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. तुम्हाला पण जय श्रीराम, जय श्रीराम. गोडगाव के करूचा करूचा. माझ्या लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनेलला.
खुशबू, देश के हित के लिए, बढ़ती जनसंख्या को रोकने के लिए कृपया निरोध का इस्तेमाल करें, धन्यवाद। खुशबू दीदी. हॅलो, मी पहिल्यांदाच तुमच्या लाईव्हवरती आलो आहे. नमस्कार ताई, जय शिवराय. मास आहे. Thank you दादा, संदीप दादा, तुम्हाला पण नमस्कार, जय शिवराय. पहिल्यांदा लाईव्हला आला तुम्ही? बरं, ओके. शिवकारा, कुछ बोल तो सही. बोलायच लागले, बोल रही हूँ शुकर दादा. ताई, तुम्ही कुठून आहात? संदीप दादा, मी पुण्याहून आहे. तुम्ही कुठून आहात दादा? संदीप दादा, तुम्ही कुठून आहात?
आनंदी दीदी हाय, तुम्हाला पण हाय. हॅलो दादा. संदीप, मी नागपूरवरून आहे. नागपूरहून आहात का तुम्ही? अच्छा, ओके. Thank you दादा. सिक्युर फ्रॉम नाशिक. नाशिकचे आहात तुम्ही दादा? बरं. नवीन असाल तर लाईक करा लाईव्हला, सबस्क्राईब करा. भागचंद नमस्कार. तुम्हाला पण नमस्कार दादा. आनंदी, घाण कमेंट टाकून बोलू नका. बघ ना ग दीदी, घाण कसले बी कमेंट टाकते तर. लाईव्हला आले ते जरा नीटच बोलावं ना. हो ना दादा, येस. हॅलो संदेश, संदेश हॅलो. हॅलो दादा, तुम्हाला पण. भागचंद, तुम्ही कुठून आहे? मी पुण्याहून आहे दादा. गोपाल नमस्कार. तुम्हाला पण नमस्कार दादा, गोपाल दादा. संदेश, जय भीम. तुम्हाला पण जय भीम संदेश दादा. तुमच्या केस फार लांब आहेत. हो, केस लांब आहेत. एवढे नाहीत लांब दादा केस.
मी छत्रपती संभाजीनगरहून आहे. अच्छा, तिकडून आहात का दादा तुम्ही? गोपाल लाईव्ह आहे ते. मी पुण्याहून लाईव्ह आहे दादा. बलिराजा हाय. तुम्हाला पण हाय दादा. झाले का जेवण संदेश? नाही झालं जेवण संदेश दादा, आता करायचंय. व्हायला लागलाय स्वयंपाक. कुठं कुठं राहतेस? मी पुण्याला राहते दादा. नाशिकमध्ये ये, नाशिकमध्ये या. ठीक आहे दादा, येईन नाशिकमध्ये कधी वेळ भेटल्यावर. वहिनी कशी आहेत दादा? संदेश, ऊन खूप आहे का तिकडे पण? हो ना दादा, ऊन खूप आहे इकडे, गरम होते खूप. गरमी वाढली ना आता. बालीराज, पुणेला कुठं राहतेस? पुण्याला मी सध्या इथलचं काय माहीत नाही, नवीन नवीन आलो तिथं. कैलास हाय ताई, त्याला ब्लॉक करा. किती घाण कमेंट केली बघा. हो, ब्लॉक केलंय ना त्याला दादा मी. संदेश, काय करता तुम्ही? मी बसले दादा. कुंडील घाण घाण कमेंट करू नका रे मित्रांनो. बघा ना दादा, कशी बी लोक करते तर. मी पण पुणेचा आहे. बलिराजा दादा, तुम्ही पण पुण्याचे आहात? अरे वा. कालीराज, त्याची कमेंट पुसून टाका लवकर. पुसून टाकलेली आहे दादा. बलिराज, हो. कुणी बी दिसलं की उग कसं बी करायचं. संदेश, मी साताराहून आहे. साताराहून आहात का दादा तुम्ही? हां, तुझं गाव कोणतं आहे बलिराजा? माझं गाव आहे पुण्यामध्येच राहते मी. माझ्या लाईव्हला लाईक करा दादा, बलिराजा दादा.
बलिराजा, पुण्यात कुठं पण? हा, पुण्यात भरपूर ठिकाण आहेत ना. घरचा पत्ता एवढा बारीक निरीक्षण सांगू नका कोणाला, लोक फार अवघड झाले आहेत. हो ना दादा, बरोबर बोलतात तुम्ही, तुमचं बोलणं बरोबर आहे. संजय, परली वैजनाथ के हम. अच्छा संजय दादा, तुम्ही वैजनाथ के आहेत का? संदेश, ट्रॅफिक खूप असते ना पुण्यामध्ये? हो, ट्रॅफिक खूप असते आता सध्या. संध्याकाळी तर जास्त ट्रॉफिक असते इकडं. बलिराजा, होय. माझ्या लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. रजनी, हाय. ताई, तुला पण हाय. नका सांगू मग बळीराजा, नका सांगू मग.
ते आता हे ॲडजस्ट फॅन असतो, ते तसंच असतं ना. आपण स्वयंपाकात ते सगळ्या धुणं चालू केलं, सगळं बाहेर निघून जाते. ते तसंच चिमणीचं असतं ते.
कुंडलिक, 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 जेवण झाले का? नाही झालं दादा, करायचे आता, जेवण चालू आहे.
कुठं जातो?
जीवन पुण्यात कुठे राहते? पुण्यामध्ये पिंपरीला राहते दादा, जीवन दादा. हॅलो बाबू सर, हॅलो हॅलो दादा तुम्हाला पण. ती कमेंट डिलीट होत नाही का? समोर दिसते कुंडलिक. नाही ना होत दादा, मी अजून नवीन आहे ना, मला काही एवढं माहीत नाही लाईव्ह मधलं. पहिल्यांदा येते ना मी. रमेश, हाय हाय दादा तुम्हाला पण. बलिराजा, होय. हो दादा, मला माहीत नाही ना. जीवन नवीन कशाला आली मग ते सारं गाव बघायला लागले.
कुंडलिक, हो ना. संदेश, जॉब करता का? हो दादा, जॉब करते मी. पंडवकाश दीदी, जेवण झाले का? नाही झालं दादा जेवण. बळीराजा, करा मी जेवण. बरं. सुनील, जेवण झालं झालं का? सुनील दादा, नाही जेवण झालं. थोडीशी माहिती घ्या लाईव्ह बद्दल मग. हो, घेते ना. ती कमेंट डिलीट करा. रमेश दादा, डिलीट डिलीट कशी करायची दादा? HR वाटला तुम्ही तर. संदेश दादा, जीवन कमेंट सर्वांना दिसत आहे. सुनील दादा कुठून बोलत आहे? मी पुण्याहून बोलते सुनील दादा. पुरापर पुण्यामध्ये आहात का? पांडुरंग दादा, मी पुण्यामध्येच आहे. पुण्यामध्ये पिंपरीला. काविराज, ती खान कमेंट पुसा लवकर, सगळे पाहू राहिले. जेवायला येऊ का? दादा. कुंडलचे जेवण करून घ्या मग. हो, करणार आहे जेवण. सुनील दादा, मी आळंदीतून बोलत आहे. तुम्ही आळंदीतून बोलत आहात का दादा? पांडुरंग, ओके दीदी. ओके दादा, ठीक आहे. आता कसं माहिती झालं की पिंपरीला राहता ते? एवढं काही माहीत नव्हतं. पुण्यामध्ये कुठे? पुण्यामध्ये पिंपरीला. लाईव्ह बंद करून चालू करा, तवा ती कमेंट पुसल. ठीक आहे, लाईव्ह बंद करून चालू करते. संदेश, काळजी घ्या, पुणेमध्ये खूप काही चालू आहे. हो दादा, काळजी घेते ना.